ग्रामीण भागात महिला बचत गटांचं जाळं वेगानं पसरताना दिसत आहे. बचत गटांच्या माध्यमातून महिलांच्या हाताला काम आणि कामाला दाम मिळतो आहे, त्यामुळे त्यांना आर्थिक पाठबळही मिळत आहे. यामुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होताना दिसत आहेत. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात असलेल्या माऊली स्वयंसहायता गटाची आपण आता कथा जाणून घेऊयात.
कोरोना काळात सर्वच बंद असल्यानं काहीच काम नसल्यामुळे बचत गट पूर्णतः बंद होते. परंतु पुन्हा नव्यानं उभारी घेण्यासाठी आणि महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी बचत गटाच्या अध्यक्षा निलिमा यांना एक युक्ती सुचली. त्यांनी मसाले उद्योग व्यवसाय सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेतला. निलिमा यांना 20 वर्षापूर्वी घरगुती मसाले बनवायचा स्वतःचा अनुभव असल्याने त्यांना यात फार काही अडचण आली नाही. परंतु सुरुवातीला 1 किलो, 2 किलो आणि मग नंतर 5 किलो पर्यंत टप्प्याटप्प्याने मसाला बनवायला सुरुवात केली. परंतु मसाल्याला जास्त मागणी येऊ लागल्यामुळे बचत गटाच्या महिलांनी ठरवलं की आता हा उद्योग वाढवायचा. त्यासाठी त्यांनी PMFME अर्थात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत बँक ऑफ बरोडाकडून कर्ज घेतलं.
बँक ऑफ बडोदा आर्वी शाखेमध्ये माऊली बचत गट यांनी लोनसाठी अप्लाय केलं होतं PMFME योजनेअंतर्गत आणि बँकेने त्यांना 10 लाख रुपये कर्ज दिलं त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. आमच्या दिल्या कर्जामुळे त्यांचा व्यवसाय व्यवस्थितप्रमाणे सुरू आहे. तसंच मी इतर लोकांना आव्हान करतो की समजा त्यांना कुठला व्यवसाय उपलब्ध सुरू करायचा असेल आणि त्यांच्याकडे समजा फायनान्शियली काही इश्यूज असतील, ते आम्हाला येऊन भेटू शकतात. आम्ही त्यांना शासनाअंतर्गत ज्या योजना आहेत त्यामार्फत त्यांना कर्ज उपलब्ध करून देऊ शकतो.
मसाल्यासंदर्भात लागणाऱ्या सर्व मशिनरीज आणि साहित्याची खरेदी करून उद्योगाची सुरुवात झाली. 7 महिन्यापूर्वी सुरू केलेल्या या उद्योगातून पाहता पाहता 5000 किलोची विक्री झाली. विदर्भातील वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या 4 जिल्ह्यांपर्यंतही विक्री पोचली. एकूण विक्रीतून 20 लाख रुपये नफा प्राप्त झाला आहे.
आत्तापर्यंत 20 लाखाचा आम्ही विक्री केली, मसाल्याची 20 लाखाची विक्री झाली आणि त्यातून आम्हाला निव्वळ नफा 3,20,000 रुपये हा नफा मिळाला. आणि हे काम करताना आम्हाला लेबर लोकांची गरज भासली, तर आम्ही यामध्ये 23 लोकांना काम दिले.
माऊली स्वयंसहायता महिला बचत गटाच्या माध्यमातून माऊली मसाले अँड इंडस्ट्रीजनं आतापर्यंत 33 युवक युवती व गरजू महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
केंद्र शासनाने आमच्या महिला बचत गटाला जे सहाय्य केलेलं आहे आणि जे आम्ही उद्योग करत आहेत ते उद्योगामध्ये आम्ही प्रगती करत आहोत आणि आमच्यासारखी इतर महिलांनीसुद्धा करावी अशी माझी इच्छा आहे. की म्हणतात महिला की आम्हाला काम नाही आहे, कुठे जायचं, काय करायचं काही समजत नाही आहे. मग त्यांनासुद्धा मी असं प्रकारचं मार्गदर्शन करते की तुम्ही असं करा, तुम्ही PMFME मार्फत केस करा, 35% सबसिडीसुद्धा आहे की शासनाने ते सुद्धा म्हणजे जे आपल्याला व्याज येतं ते सबसिडीच्या मार्फत आपलं व्याजसुद्धा माफ होतं.
मसाल्याच्या मागणीला जास्तीत जास्त ऑर्डर असल्यानं विविध भागातून 500 किलोपर्यंतचे मसाले बनवून देण्यासाठी आता हा महिला बचत गट कार्यरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय राजे शहीफ, वर्धा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.